Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे रविवार, सुट्टीचा दिवस होता आणि सकाळी सकाळी माझी थोडीफार घाई गडबड इथे किचनमध्ये चालू आहे. सकाळचा चहा, नाश्ता वगैरे जे काही आहे ते मी बनवत आहे. आता व्हिडिओचं टायटल, थंबनेल पाहून तुमच्या लक्षामध्ये आलंच असेल की मला आज डाळींचे वडे बनवायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी वड्यांना सांडगेही बोलतात, आमच्या नगर भागामध्ये सांडग्यांना वडेच बोलतात. तर डाळीचे वडे पण मला बनवायचे आहेत. स्व सोबतच रविवार म्हटलं की मग सुट्टीचा दिवस असतो, मुलांची फरमाईश असते की त्यांनाही काहीतरी नवीन आज पदार्थ बनवून पाहिजे खाण्यासाठी. रोज आपण जो स्वयंपाक बनवतो त्यापेक्षा त्यांना आजच्या दिवशी ना थोडंसं वेगळं काहीतरी पाहिजे नसतं. तर तुमच्या घरामध्ये रविवारचं जे रुटीन आहे ते कशा पद्धतीने असतं ते मला तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. तर इथं काय घाई गडबड चालू आहे, तर स्वयंपाकाची त्या माझी तयारी चालूच आहे. सोबतच ह्यांना गरम पाणी हवं होतं तर ते त्यांचं गरम पाणी करायला ठेवत आहेत आणि मी स्वयंपाकाची थोडीफार तयारी करत करतच देवघर जे आहे ते पूर्ण क्लीन करून घेतलं. देवघरातले जेवढे देव आहेत ते काढून घेतले. सोबतच माझ्यासाठी इथं मी गुळाचा चहा बनवलेला आहे. बराच वेळा ना काय होतं की गुळाचा चहा ना फाटतो, त्यासाठी काय करायचं, अगोदर पूर्ण चहा बनवून घ्यायचा आणि आपल्याला जेवढा हवा आहे ना तेवढा तो छान असा उकळून घ्यायचा. आणि जेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे त्याच्या फक्त एक मिनटं अगोदर गूळ टाकायचं. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि उकळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. अजिबात गुळाचा चहा कधीही फाटणार नाही. साखरेचा चहापेक्षा गुळाचा चहा नेहमी पिण्यासाठी ना छान लागतो. तर मी चहा वगैरे घेतला. त्यानंतर देव स्वच्छ धुतले होते तर त्यांची स्थापना केली मंदिरामध्ये. देवपूजा माझी झालेली आहे. रविवारी माझ्या देवपूजेचं जे रुटीन आहे ते मी खूप वेळा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. नेहमी जेवढा मला वेळ लागतो त्यापेक्षा डबल वेळ मला रविवारी देवपूजेसाठी जातो, कारण त्या दिवशी पूर्ण मंदिर क्लीन करून मंदिरातील वाटेमध्ये प्लेटीमध्ये जे तांदूळ वगैरे ठेवलेले असतात तेही सर्व मी बदलते, त्यामुळे ना वेळ जरा जास्त जातो. तर देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे. त्यानंतर मी इथं पूर्ण घरामध्ये ना धूप करून घेतली. आता मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये ना शेअर केलेलं आहे की धूप वगैरे का करावी, ते त्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते, एक वातावरण प्रसन्न राहतं. तर खूप वेळा शेअर केलेलं आहे. ही जी धूप आहे ना, होममेड धूप आहे, मी घरामध्येच बनवलेली होती दिवाळीच्या वेळेस आणि त्याचा व्हिडिओही मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आपण जे देवांना फुलं वाहतो ते फुलं फेकून न देता जर उन्हामध्ये व्यवस्थित सुकवली तर त्यापासून खूप छान आणि कमी खर्चामध्ये आपली घरच्या घरी धूप बनवून तयार होते. तर त्याचीच मी धूप केलेली आहे आणि तुम्ही पाहिलं असेल पूर्ण घरामध्ये मी धूप दिलेली आहे. त्याची धूर जो आहे तोही बऱ्यापैकी होतो. माऊ झोपेतून उठून आलेली होती इथं. आज रविवार आहे, राजवीर तर अजून झोपलेलाच होता. आणि हा जो टायमिंग आहे तो आहे जवळपास साडेआठ वाजलेले आहेत सकाळचे आणि मी लागलेले आहे इथं स्वयंपाकाला. तर आज नाश्ता सेपरेट, दुपारचा स्वयंपाक सेपरेट असं काही मी बनवणार नाही, सर्व एकच बनवणार आहे. छोलेची भाजी बनवलेली आहे इथं. खूप वेळा मी रेसिपी शेअर केलेली आहे, तरीही तुमच्यासोबत आज मी शेअर करत आहे. पण कशामध्ये काय टाकलं वगैरे हे सर्व तुम्ही इथे पाहू शकतात. मी काही डिटेलमध्ये शेअर करणार नाही. रविवार असला की मी विचारत असते मुलांना, तुम्हाला काय खायचं आहे आज संडे स्पेशल. तर खूप साऱ्या त्यांच्या फरमाईश असतात. त्यातली जी मला सोपी वाटते की मी हो घरात आहे हे सर्व या पदार्थामधूनच त्यांना बनवून लगेच देऊ शकते, तर असे पदार्थ मी शक्यतो बनवते. आणि राजवीरला छोलेपुरी वगैरे सर्वात जास्त खायला आवडतं किंवा बटाट्याची भाजी पुरी असे पदार्थ त्याला फार आवडतात. तर पिझ्झा वगैरे हे असे पदार्थ मी बनवते पण फार कमी. तर हे जे आपलं डेलीचं जेवण आहे त्यालाच थोडासा वेगळा ट्विस्ट देऊन जर तुम्ही बनवला तर तो अजून हेल्दी पण होतो, टेस्टी पण होतो, परत मुलांनाही आवडतो आणि आपल्या घरच्यांना सर्वांनाही खायला छानच असतं. तर म्हणून आज मी छोलेपुरी बनवलेली आहे. तर इथं माझा जो मसाला आहे छोले बनवण्याचा छान असा परतून निघालेला आहे. त्यामध्ये मी छोले ऑलरेडी बॉईल करून ठेवले होते कालच. तर जास्त बॉईल करून ठेवले ना तर त्याचा एक फायदा म्हणजे तुम्ही यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडासा सेव, मसाले वगैरे टाकून ना मिक्स करून जसं चाट आपण खातो ना तसंही सर्वांना मुलांना वगैरे घरात इतरांनाही खायला देऊ शकतात. आणि भाजीही त्याची अशी छोल्याच्या पद्धतीने भाजी तुम्ही त्यांची बनवू शकतात. तर म्हणून मी थोडी जास्त क्वांटिटीमध्ये छोले बॉईल करून ठेवले होते. तर तयार छोले बॉईल असले की मग काय मसाला परतून त्यामध्ये टाकायला आणि भाजी बनवायला जास्त वेळ नाही लागत. तर बस इथं छोलेची भाजी बनवून तयार झालेली आहे. सोबतच पीठ मळून घेतलं होतं मी, त्यापासून मस्त अशा पुऱ्या बनवल्या. पुऱ्या फक्त मी दहा ते बाराच बनवल्या होत्या, सकाळी नाश्त्याला होतील एवढ्याच, कारण दुपारच्या जेवणामध्ये ना भाजी तर होती छोलेची, पण मी चपाती बनवली होती, कारण दोन्ही टाईम एवढं तेलकट खायलाही बरोबर नाही. आणि आता असाही उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, तर जास्त तेलकट जर आपण खाल्लं तर काय होतं, त्या तेलकटाचा थोडासा त्रासही जाणवतो शरीराला. तर इथे झटपट छोलेपुरी थाळी बनवून तयार झालेली आहे. सोबतच मी लिंबू कांदा वगैरेही ठेवलेला आहे. ही जी पहिली थाळी बनलेली आहे ती गेली आमच्या माऊला, कारण यावेळेस ना माऊचंच आवरलेलं होतं. माऊ उठून आलेली होती, बसलेली होती, खेळत होती, तर तिला लागलेली होती भूक. तर म्हटलं आता चहा वगैरे नाही बनवत बसत, स्वयंपाक झालेला आहे, तर त्यामुळे मी डायरेक्ट तिला जेवायला.
हे काय माऊ? माऊ
इथे चप्पलचं दुकान खोलून ठेवलं हो ना माऊ. आणि माऊ काय खाते? छोलेपुरी तिला आवडते ना?
मी ते चप्पल तिथेच होतं.
हम्म, चप्पल इथं ठेवतो तू, जेवण करा. त्यानंतर घरातील जे काही राहिलेलं माझं काम होतं, धुणी भांडी वगैरे ते सर्व मी आवरून घेतलं. आणि आता आलेले आहे इथं मी पीठ चाळत आहे. आता आजपासून मी उन्हाळी वाळवण जे आहे ना ते करायला सुरुवात केलेली आहे. पहिला पदार्थ आपला असणार आहे डाळींचे वडे. दरवर्षी मी उन्हाळी वाळवण जेव्हा करायला सुरुवात करते तर त्यातला पहिला पदार्थ माझा हाच असतो. वडे तोडते मी सर्वात अगोदर, बऱ्याच ठिकाणी त्याला सांडगेही बोलतात. तर त्यासाठी मी अर्धा किलो हरभरा डाळ, अर्धा किलो मटकीची डाळ, दोन्हीही डाळी एकत्र करून गिरणीतून दळून आणलेल्या आहेत. आता त्या जेव्हा मी दळायला घेतल्या तेव्हा मी रेकॉर्ड केलं नाही, त्यामुळे तुमच्यासोबत ते नाही शेअर करू शकत. पण मी फक्त दोनच डाळींचा वापर केलेला आहे. अगोदर पीठ चाळण्यासाठी जे भांडं मी घेतलेलं त्यात सर्व पीठ बसलं नाही, तर मग मी अजून अर्धं जे पीठ आहे ते वेगळ्या कढईमध्ये काढलेलं आहे. सर्व पिठाचे मी आजच वडे बनवणार आहे. तर ह्या पिठामध्ये मी थोडीशी हळद पावडर, दोन चमचे लाल मिर्च पावडर ॲड केलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकतात. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, लसूण आणि जे जिरं असतं ते टाकून थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला ॲड करायची आहे. चवीनुसार टाकायचं आहे मीठ. बरेच जण याच्यामध्ये ना जे जिरा पावडर असतात तेही टाकतात, पण शक्यतो जिरा पावडर न टाकता जिरे असे मिक्सरला बारीक करून टाका, त्यामुळे त्याची चव छान येते. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला बारीक केला होता त्यातच थोडंसं पाणी टाकून ते पाणी वापरणार आहे. आणि आता कढाईमध्येच मी पीठ मळायला घेतले, कारण दुसरं जे भांडं आहे त्यामध्ये पीठ व्यवस्थित मळता येणार नाही. आता थोडं थोडंसं पीठ घेऊन मी या पिठाचा ना छान असा गोळा तयार करून घेणार आहे. वडे बनवण्यासाठी जे पीठ आपण मळतो ते एकदमच घट्ट ठेवायचं नाही किंवा एकदमच सैलही करायचं नाही. आणि जेव्हा तुम्ही गिरणीमध्ये डाळी दळण्यासाठी देताल तेव्हा फक्त एकच सांगायचं की आम्हाला वडे बनवण्यासाठी हे पीठ दळून हवं आहे किंवा सांडगे बनवण्यासाठी पीठ दळून हवं आहे. थोडंसं जाडसर दळा, म्हणजे त्या हिशोबाने ते दळून देतात. जर एकदमच बारीक दळून दिलं तर पीठ खूप चिकट होते आणि मळताना थोडासा त्रास होतो. जसं की मला हे जे पीठ आहे ते एकदम बारीक दळून देण्यात आलेलं आहे, थोडंसं जाडसर दळायला हवं होतं, पण मी दिलेलं होतं ह्यांच्याकडे दळायला. ह्यांनी काही गिरणीवाल्याला व्यवस्थित सांगितलं नाही की जाडसर दळा वगैरे. आपण जेव्हा स्वतः जाऊन दळून घेतो तेव्हा आणि जर दुसऱ्यांजवळ दिलं तर फरक पडतो. आपण एकदम बारीक डिटेलमध्ये सर्व गोष्टी गिरणीवाल्यासोबत सांगतो, तसं जेंट्स लोक नाही सांगत पहा. तर हे जे पीठ आहे थोडंसं ना बारीक दळल्यामुळे थोडंसं चिकट झालेलं आहे. तर असो, आता मी छान असं सर्व पीठ मळून घेतलं. पाच दहा मिनटं हे पीठ मी असं झाकून ठेवून दिलेलं आहे. आता मी घरामध्येच ना चटई आथरून त्यावरती टाकलेला आहे प्लास्टिकचा पेपर. तुम्ही सुती कपड्यावरतीही वडे तोडू शकतात, पण माझ्याकडे प्लास्टिक पेपर आहे त्यामुळे मी जे चिप्स असतात ते चिप्स किंवा डाळींचे वडे असो, काहीही उन्हाळा वाळवणीतले पदार्थ असो, ते सर्व याच पेपरवर बनवते. तर आता पेपर मी चटाईवरती छान असा अंथरून घेतला आहे आणि त्यानंतर जे पीठ वगैरे मळून ठेवलं होतं ते घेतलं. सोबतच आपल्याला पाणीही लागणार आहे. पाण्याचा हात लावूनच आपल्याला हे वडे तोडावे लागतात. तर सर्व साहित्य मी जमा करून घेतलं आणि त्यानंतर यावरती मी सर्वात अगोदर जे पांडव असतात, पांडव द्रौपदी वगैरे काढली जाते वडे बनवायला सुरुवात करण्याच्या अगोदर, तर ती काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांची पूजाही करावी लागते आपल्याला. तर हळदी कुंकू लावून मी पूजा पण करून घेतलेली आहे. आता बऱ्याच ठिकाणी ही पद्धत आहे, कुणाकडे नसेलही तर तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात तुम्ही मला कमेंट करून सांगू शकतात. माझ्या माहेरामध्ये मी लहानपणापासून अशाच पद्धतीने तोडलेले वडे पाहत आलेले आहे, त्यामुळे दरवर्षी मी अशाच पद्धतीचे वडे जे आहेत ना ते बनवते. मागच्या वर्षी मी डाळ भिजवून बनवले होते, पण ते चवदार होतात असं नाही की चवदार होत नाहीत, पण हे जे आपण पीठ दळून आणतो आणि त्यापासून वडे बनवतो ना तर ते जास्त चवदार होतात असं मला तरी वाटतं. तर खूप वेळ गेला मला एक किलोचे वडे बनवायला. इथे पाहू शकतात फायनली सर्व वडे बनवून तयार झालेले आहेत. आता मी सध्याला ना बाहेर ऊन खूप होतं त्यामुळे घरामध्येच हे वडे बनवले. तर सगळे वडे आपले तोडून झालेले आहेत, तयार झालेले आहेत, एवढे बनलेले आहेत. अजून थोडेसे ना ओलसर आहेत, हलकेसे सुकले का मग याला वरती टॅरेसवरती नेऊन ठेवणार मी उन्हामध्ये. आणि आज संडे आहे, सुट्टी आहे, त्यामुळे सर्व आहेत घरी. हे आलेले आहेत जेवायला. चला आता पटपट जेवण करा सर्वजण. आता हा जो टायमिंग आहे तो होता दुपारचा, जवळपास एक दीड वाजलेले होते. सर्वांना जेवायला वाढलं आणि त्यानंतर मग मी काय केलं, जे काही डबे आहेत आता उ उन्हाळी वाळवणाला तर सुरुवात झालेली आहेच, एका पाठोमागे कसे पदार्थ मी बनवतच राहील. तर त्यासाठी अगोदर जे डबे आहेत ते तर छान असे स्वच्छ असायला हवेत, त्यामुळे जेवढे काही डबे आहेत सर्व रिकामे करून घेतले आणि आता घासून उन्हाला छान असे वाळवून मी ते ठेवून देणार आहे. म्हणजे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवले की मग ते डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवायला आपल्यालाही सोपं पडेल. तर एवढे जे डबे होते ना रिकामे होते, तर थोडाफार जे मागच्या वर्षी बनवलेलं जे उन्हाळी वाळवण आहे, चिप्स असो, पापड असो, कुरडई असो, काहीही असो, काही गावाकडून आणलेलं आहे, तर थोडं थोडंसं शिल्लक राहिलेलं होतं ते मी छोट्या छोट्या डब्यामध्ये काढून ठेवलं. बाकीचे सर्व डबे जे आहेत ना ते घासून काढले आणि उन्हाला इथे खिडकीमध्येच वाळायला ठेवलेले आहेत. त्यानंतर मग आता हा जो टायमिंग आहे तो आहे संध्याकाळचा, जवळपास साडेपाच पावणे सहा वाजलेले होते. वडे मी दुपारीच वरती नेऊन टाकले होते टॅरेसवरती उन्हामध्ये वाळण्यासाठी. जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के वाळलेले आहेत, तरीही अजून उद्या थोडा वेळ ते उन्हामध्ये ठेवावे लागतील, म्हणजे पूर्ण व्यवस्थित वाळतील आणि मग त्याची भाजी वगैरेही बनवण्यासाठी ते तयार होतील. बऱ्याच वेळा ना म्हणजे नुसते तव्यावर थोडंसं तेल टाकून जरी तुम्ही ते भाजून खाल्ले तरीही खायला छान लागतात. तर आता सर्व वडे मी जमा करणार आहे आणि घरी घेऊन जाते.
तर आपले वडे जे आहेत मिक्स डाळीचे वडे तयार झालेले आहेत, पण अजून थोडासा ना ओलसरपणा आहे यामध्ये. अजून एक दिवस उन्हामध्ये ठेवले ना तर व्यवस्थित वाळतील. एक किलो डाळीपासून ना एवढे सर्व वडे बनलेले आहेत, खूप सारे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला कमी दिसत असतील पण खूप सारे आहेत, यामध्ये खूप साऱ्या भाज्या होतील. तर बस आता उद्या अजून एकदा याला एक दिवस ऊन देते, म्हणजे हे बनवून तयार होतील.
खायला.
आणि मागच्या वर्षी ना मी डाळी वगैरे भिजवून बनवले होते वडे. तर डाळी भिजवून आपण जे वडे बनवतो ना त्यापेक्षा जास्त चवीला हे होतात. जेव्हा आपण डाळी गिरणीमध्ये दळून आणतो आणि त्याचे वडे बनवतो ना ते जास्त चवदार लागतात. कारण मागच्या वर्षी मी ज्या जे वडे बनवले होते ना, आता तर संपलेत, शिल्लक नाही राहिले, पण त्या वड्यांपेक्षा पण ह्याची जी चव आहे ना ती खूप छान लागते. तर शक्यतो जमत असेल ना तर डाळ भिजवण्याऐवजी ना गिरणीमध्ये दळून आणून त्याचेच वडे बनवा. डबे मी सकाळी धुवून ठेवले होते उन्हाला, तर सगळे वाळले, तर मी आता जस्ट पुसून काढलेले आहेत. आता ठेवून देते रॅकवरती, कारण आता खूप सारं उन्हाळी वाळवण आपल्याला तयार करायचं आहे ना, चिप्स वगैरे.
मम्मी, मम्मी, मी खेळायला जाऊ?
हां जा. तर त्यासाठी हे सर्व डबे लागणार आहेत आपल्याला, तर मग ते पण पुसून काढलेत. आणि चला आता हे वाळले का व्यवस्थित, मग पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवेल उद्या कसे बनतात हे, आणि खूप लवकर तुम्हाला त्याची भाजी पण शेअर करेल.